समर्थन या दौऱ्यानिमित्त चंद्रशेखर बावनकुळे साहेब आज आपल्या फलटणकरांसाठी उपस्थित राहिले. त्यांनी त्याचबरोबर सगळ्या जनतेशी संवाद साधला, त्याचबरोबर RSची मीटिंग घेतली. योजना, प्रत्येक योजना ही लोकांपर्यंत पोहोचती का याची स्वतः जाऊन त्यांनी प्रत्येकाकडे गेले आणि त्याची माहिती घेतली. आणि आत्ता कामगार योजना असेल, परत आयुष्यमान भारत योजना, अशा बऱ्याचशा योजना आहेत. त्याचबरोबर माढा मतदारसंघाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी प्रत्येक माढा मतदारसंघात नव्हे, त्याचबरोबर फलटण तालुक्यात सुद्धा प्रत्येक घरोघरी याचे कॅम्प लावले, प्रत्येक गावोगावी याचे कॅम्प लावले जातात. आणि त्याचबरोबर सचिन कांबळे पाटील असतील, आत्ताच भाजपचे तालुका अध्यक्ष बजरंग गावडे हे प्रत्येक घरोघरी जाऊन या कॅम्पविषयी माहिती देतात. म्हणजे ही प्रत्येक योजना लोकांपर्यंत पोहोचती की नाही त्या हे सुद्धा पाहतात. 5 लाखाचा मोफत योजना या ठिकाणी मोफत काढून दिला जातो. अशा बऱ्याचशा योजना आहेत, ह्या लोकांपर्यंत पोहोचल्या गेल्या पाहिजेत. रेशन कार्ड, रेशन आपल्या म्हणजे जनतेपर्यंत पोहोचत नाही. 3 किलो तांदूळ दिलं जातं, 2 किलो गहू दिला जातो. आमच्या गोखळी म्हणजे खटकेवस्ती गावामध्ये याचे बरेचसे घोटाळे समोर आले. हे घोटाळे समोर येत असताना आम्हाला एका लिंकचा उपयोग झाला. ही लिंकमध्ये 12 अंकी नंबर टाकल्यानंतर ना त्याची माहिती दिली जाते. रेशनिंग कोण घेऊन जातं, किती प्रमाणात घेऊन जातं, याची सर्वच माहिती या ठिकाणी दिली जाते. त्याचबरोबर माढा मतदारसंघाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांचे मी मनपूर्वक आभार मानते. नंतरच्या या येणाऱ्या निवडणुकीत माढा मतदारसंघाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरच आम्हाला हवेत. धन्यवाद.